नमस्कार, लोकप्रवाह न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक अशा विविध अपडेट्ससाठी दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पाच सात वर्षापासून मी या कार्यक्रमाला उपस्थित असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सोलापूर हे समीकरण जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे मला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सामाजिक आणि राजकीय चळवळ सोलापूरमधल्या थोरला महारवाडा, तेव्हाचा थोरला महारवाडा, बाबासाहेबांनी त्याचं नामांतर केलं थोरला राजवाडा, सध्याचं मिलिंद नगर. म्हणजे या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकर जवळजवळ अकरा वेळा सोलापूरला आलेले. पहिली महार परिषद सव्वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे सत्तावीस साली घेतली त्याच ठिकाणी, आणि त्याला जवळजवळ सत्त्याण्णवा वर्धापन दिन आम्ही परवा नोव्हेंबर महिन्यात साजरा केला. म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या भेटीचा आता शतकोत्तर कार्यक्रम सुरू झालेला आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. गेल्या दोन वर्षापूर्वी मानगावची जी परिषद झाली, की ज्या परिषदेमध्ये छत्रपती शाहू महाराजांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपला नेता जाहीर केला, त्या मानगावच्या परिषदेला शंभर वर्ष पूर्ण झाले, एकशे दोन वर्ष झाले. चालू वर्षी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकाला आणि रिझर्व्ह बँकेला शंभर वर्ष पूर्ण झाले. आणि आता आपल्या भेटीला शहाऐंशीवा वर्धापन दिन म्हणजे आपणही शंभराकडे वाटचाल करतो. सोलापूरला बाबासाहेब आंबेडकर राजकीय पक्षाच्या संदर्भात मजूर पक्षासाठी बाबासाहेबांनी स्वतंत्र मजूर पक्षाची स्थापना केल्यानंतर त्याचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी सोलापूर हे सेंटर ठरवलेलं होतं. प्रत्येक तालुक्यामध्ये, शहरामध्ये असेल, जिल्ह्यामध्ये असेल, बाबासाहेबांनी जीवाभावाची माणसं, बाबासाहेबांवर प्रेम करणारी माणसं त्या काळामध्ये होते. त्यापैकी सर्वात महत्त्वाचं नाव जे होतं या ठिकाणी अण्णासाहेब, की जर महात्मा गांधी मेले तर बाबासाहेबांचा आम्ही खून करू, बाबासाहेबांना आम्ही मारू. परंतु बाबासाहेबांनी आपल्या तत्वाला मुरड घालून केवळ आपल्या संरक्षणासाठी बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी सोडली आणि राखीव मतदारसंघाला तडजोड केली. आणि त्यानंतर चोवीस सप्टेंबर एकोणीसशे बत्तीसचा पुणे करार झाला. म्हणजे बाबासाहेबांच्या हयातीमध्ये ज्या ज्या घटना घडल्या त्या घटनेचं स्मरण करून नवीन पिढीला बाबासाहेब काय होते, आपल्यासाठी काय केलं हे सांगणं अत्यंत गरजेचं.
आणि ही भूमिका यामागचं दुसरं एक लॉजिक असं होतं बाबासाहेबांचं, पंढरपूरचं विठ्ठल मंदिर हे पूर्वीचं बौद्ध विहार होतं, हे बाबासाहेबांनी त्यांच्या पुस्तकामध्ये सिद्ध केलं. आणि बाबासाहेबांचं स्वप्न होतं मी धर्मांतर करणार. एकोणीसशे पस्तीस साली बाबासाहेबांनी येवले मुक्कामी तशी जाहीर घोषणा केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो तर हिंदू म्हणून मरणार नाही. ही वल्गना, ही घोषणा बाबासाहेबांनी केल्यानंतर संपूर्ण म्हणजे या देशातील सर्व धर्माचा बाबासाहेबांनी अभ्यास केला. ख्रिश्चन धर्म असेल, ख्रिश्चनमध्ये एकूण बारा बायबल आहेत, त्याचा अभ्यास केला, कुराणाचा अभ्यास केला, हिंदू धर्माचा तर अभ्यास बाबासाहेबांना तोंडपाठ होते संस्कृतच्या सगळ्या सहित, वेद पुराणसहित सगळा बाबासाहेबांचा अभ्यास होता. परंतु या सर्वावर बाबासाहेबांनी सोडून मानवतेला मान्य असलेला की ज्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन असलेल्या बौद्ध धर्माची बाबासाहेबांनी आपल्या पाच लाख अनुयायांना दीक्षा दिली. बाबासाहेबांचं स्वप्न होतं पंढरपूर या ठिकाणी धर्मांतर करायचं, परंतु त्या काळातील आपल्याच बांधवांनी या धर्मांतराला त्यावेळेस विरोध केला की जर आपण पंढरपूर सारख्या ठिकाणी धर्मांतर केलं तर आमच्या रोजीरोटीचा, आमच्या संरक्षणाचे प्रश्न निर्माण होईल. अशा पद्धतीची भूमिका त्यावेळेच्या आपल्या पूर्वजांनी घेतली. त्यामुळं बाबासाहेबांनी पंढरपूर या ठिकाणी न निवडता नागभूमी म्हणजे म्हणजे नागपूर या ठिकाणी आपल्या पाच लाख अनुयायांना बौद्ध धर्माची दीक्षा दिली. आणि ज्यावेळेस आपण धर्मांतर केलं, आज धर्मांतर केल्यामुळे खऱ्या अर्थानं छप्पनच्या अगोदरचा आपण महार आणि छप्पन नंतरचा बौद्ध हा जर विचार केला, हा जर फरक बघितला तर खऱ्या अर्थानं आज बौद्धांची परिस्थिती, बौद्धाची आर्थिक परिस्थिती असेल ही प्रगती झाल्याचं होतं केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळं हे प्रगती झाल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसून येतं. आज महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं, शिक्षणामध्ये बौद्धांचं प्रमाण चौऱ्याहत्तर टक्के होतं. आणि मग आज आपला मजूर असलेला बांधव सुद्धा आपल्या मुलाला इंग्लिश माध्यमाच्या शाळेमध्ये पाठवतो. आज डॉक्टर, इंजिनियर, वकील ही संख्या बौद्ध समाजामध्ये मोठ्या प्रमाणाच्या माध्यमातून. तसं ऐदाळे फॅमिली ही मूळची जतची, परंतु त्यांचं आजोळ हे सोलापूर असल्यामुळं सोलापुरात त्यांचं कार्य झालं. त्यांचे मोठे भाऊ सुद्धा बाबासाहेबांच्या सोबत वसतिगृह चालवत होते. या ठिकाणी माघाडे सरांनी उल्लेख केला की सिद्धराम बाबांनी या ठिकाणी वसतिगृह चालू केलं. म्हणजे बाबासाहेबांची त्या काळात एक स्वप्न होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. बाबासाहेबांनी आपल्या हयातीमध्ये शिक्षणाला महत्व दिलं आणि ह्या शिक्षणाच्या माध्यमातून मागासवर्गीय बांधवांना शिक्षण मिळावं, वसतिगृहाची सोय व्हावी यासाठी सोलापूरमध्ये पहिली वसतिगृह बाबासाहेबांनी सुरू केलं एकोणीसशे सत्तावीसला.
बीसी वसतिगृह ज्याला नाव दिलं गेलं आणि त्याच्यानंतर ती वसतिगृहाची सुरुवात मी ज्या ठिकाणी राहतो त्या थोरला महारवाड्यामध्ये सुरुवात केली. मग त्यावेळेचे जे आमचे वतनदार ट्रस्ट होते त्यावेळेचे सरवदे, बनसोडे, तळभंडारे, आबुटे, बाबरे या सहा वतनदारांनी ती वसतिगृह चालवण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. महाडच्या चौदा तळ्याच्या सत्याग्रहाची रूपरेषा सुद्धा थोरला महारवाड्याच्या पंचाच्या चावडीवर त्याचं नियोजन झालं. आणि मग बाबासाहेब करकंबला आले, करकंबला याच्या अगोदर पंढरपूरला आले, करकंब आले, सोलापूरला आल्यानंतर बाबासाहेब मंद्रुपला गेले, त्याच्यानंतर वळसंगच्या विहिरीचं बाबासाहेबांनी भूमिपूजन केलं. आणि त्याच्यानंतर पूर्वी आपल्या इलाक्यामध्ये असलेलं बार्शीचं कसबे तडवळे या ठिकाणी सुद्धा बाबासाहेबांनी परिषद घेतली. कुर्डवाडीला बाबासाहेब आले. माता रमाई आजारी असताना एकोणीसशे चौतीस साली बाबासाहेब इथं माढा तालुक्यातील बावी या ठिकाणी आले. बावी या ठिकाणी कारण रमाईला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं होतं, म्हणून बाबासाहेबांनी त्या ठिकाणी स्वतः दीड महिना जवळजवळ पंचेचाळीस दिवस आपल्या पत्नीला म्हणजे माता रमाईला त्या ठिकाणी बावी या गावी ठेवलं. अजूनही ते घर त्या ठिकाणी तसंच आहे, शहा त्या ठिकाणी आहेत. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की ज्या बाबासाहेबांनी आपल्या उद्धाराचं काम केलं, मागाडे सरांनी सांगितलंय गोलमेज परिषदेमध्ये मागासवर्गीयाला न्याय आणि हक्क मिळावे, हक्क आणि कर्तव्याची जाणीव मिळावी, ही बाबासाहेबांनी त्या ठिकाणी मांडणी केल्यानंतर पुढं स्वतंत्र मतदारसंघाची मागणी आली. स्वतंत्र मतदारसंघाला महात्मा गांधींनी विरोध केला. एकोणीसशे तीसच्या गोलमेज परिषदेमध्ये बाबासाहेबांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी लावून धरली. महात्मा गांधींनी त्या ठिकाणी विरोध केला आणि त्यासाठी एकोणीसशे बत्तीसला पुण्याच्या येरवडा जेलमध्ये महात्मा गांधींनी त्या विरोधात उपोषण सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देशातील आणि संपूर्ण
पाहत रहा नवनवीन अपडेटसाठी LOKPRAVAH न्यूज. हाक तुमची साथ आमची.